आपला मशीन आहे, कृषी गती कंपनीने बनवलेला आहे मशीन हा आपला. याचं नाव electric bail आहे. जे बैल म्हणजे आपला कसं, जेवढा काम आपल्या शेतात बैल करताना तेवढं काम ह्या मशीन आपला करताय. त्यामध्ये आपला स्प्रेइंग, सोईंग आणि त्याच्यानंतर आपला कल्टिवेटिंग आणि विडिंग ही चार काम आपला करते. आणि मराठीमध्ये म्हणजे आपला फवारणीचं, त्यानंतर आपलं पेरणीचं, भर लावणीचं आणि कोळपणीचं एक चार काम आपला मशीन ही करते. आणि हा मशीन इलेक्ट्रिकवर चालते, आपण जे बॅटरी ऑपरेटेड मशीन आहे आपली. आणि याचं बॅटरी बॅकअप म्हणला आपण तर 3.5 ते 4 तास याचा बॅटरी बॅकअप आहे. आणि चार्जिंग टाइम याला फक्त 1.5 ते 2 तासात आपला पूर्ण चार्ज होऊन जाते बॅटरी. आपण याच्यात आपण सगळं पिकं घेऊ शकतो. आपण जे बियाचं असतं ना ते आपण पेरू शकतो सगळं पिकं आपण. पाणीची टाकी ना आपल्या या मशीनला 75 लिटरची टाकी आहे दिलेलं आपण. आपण सगळं पिकं घेऊ शकतो फवारणीसाठी याला. हा, ऍडजस्टेबल आपला फवारणीचा ही आहे ना आपला ऍडजस्टेबल आहे. आपण याला असं सरळ पण लावू शकतो. असं सरळ आपला हाईट ना 6 फूट पर्यंत जातं आणि असं आडवं म्हणलं ना आपण 12 फूट पर्यंत जातं आपला पाईपचं साईज. ते आपण ऍडजस्ट करू शकतो याला. आणि आपण अजून एक मिनी स्प्रेड दिलेला आहे, ते फिक्स असते, ती ऍडजस्ट होऊ शकत नाही. इथं आपण लाईट आणि इथं कॅमेरा दिलेला आपण समोरच्या जागेवर. ही आपली चावी आहे मशीनची. आपण असं लावतो, आपण असं लावलं आपलं चालू झाला. इथं आपला फॅम, इथं आपला बॅटरी लेवल दाखवते आपला. आणि ही आपला डिस्प्ले दिलेला आपण समोरचं आपल्याला पिकं दिसतं. असं आपण उभं राहिल्यावर ना समोरचं ते पिकं दिसत नाही आपल्याला, त्यामुळे आपण इथं कॅमेरा लावून दिलेलं आहे, ते पण पिकं दिसते आपल्याला. आणि लाईटचं बटन, ही फवारणीचं बटन आपण दिलेलं आहे याला. जर तुम्हाला काही माहिती पाहिजे ना असेल तर आपला ही नंबर आणि आपली कंपनी पुण्यातलीच कंपनी बेस्ड आहे, या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करायचं, आपल्याला सगळं माहिती भेटून जाईल. याची किंमत म्हणला ना सर आपण तर 3.5 लाख रुपये याची किंमत आहे. त्याच्यासोबतच आपण ती 4 अटॅचमेंट पण देणार आहे. आणि सबसिडी म्हणला ना सर आपण याची सबसिडी आपल्याला 50% भेटते महाडीबीटीवर.